नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
आज शहराच्या वाढीव घरपट्टीच्या संदर्भात जी बैठक आयोजित केलेली होती त्या बैठकीत कुठल्याही प्रकारचा निर्णय झाला नाही, संपूर्ण बैठक फेल गेली. आज सर्वसामान्य माणसाचं कंबरडं मोडायचं काम त्या नगरपालिकेच्या असिस्टंटमधनं झालेलं आहे. जी कर आकारणी केलेली आहे त्याला कुठल्या पद्धतीचं धोरण किंवा निकष नाही आहे. ज्याला पाच हजार चार हजार घरपट्टी होती त्याला आज लाख सव्वा लाख रुपये घरपट्टी आहे. एका खातेदाराच्या नावावर प्रॉपर्टी आहे, म्हणजे खाली कमर्शियल बेसिसवरती असेल, वरती रेसिडेन्शियली असेल, त्या त्या पद्धतीनं त्यांनी आकारायला पाहिजे होतं. तसं न आकारता प्रत्येक गाळ्याचं वेगवेगळं मूल्यांकन करून त्याच्यावरती दिवाबत्तीचा वेगळा चार्ज, त्याच्यावरती तुमच्या नगरपालिकेचा अग्निशामकाचा वेगळा चार्ज, एका मालकाची प्रॉपर्टी असताना एक खातेदार असताना त्याच्यात वर्गीकरण दहा करायची गरज काय होती? आजची जी बैठक झाली या बैठकीत त्यांचं म्हणणं तक्रारी अर्ज आहे. आणि किती जणांचा शंभर टक्के तुम्ही बेकायदेशीर केलेले आहे. भाडं कोणाचं दहा वीस हजार भाडे येत नाही, त्याला तुम्ही कर लावलेत पन्नास पन्नास हजार रुपये, हे चुकीचं आहे. आणि अशा या चुकीच्या पद्धतीनं आज जे बैठक बोलली त्या बैठकीत कुठलंही निष्पन्न झालेलं नाही. शिवसाहेबांचं म्हणणं आहे माझ्या हातात काही नाही आहे, परत प्रांत साहेबांचं म्हणणं आहे माझे काय माझा काय असं काय संबंधच नाही आहे, मी त्यात काय भाग घेऊ शकत नाही. मी बैठकीसाठी बोलवली होती. सर्वसामान्यांना हे जे चाललंय फसवण्याचं धोरण आहे यातनं कुठल्याही प्रकारचं काही या बैठकीत निष्पन्न झालेलं नाही. म्हणून आमची कलेक्टर साहेबांना विनंती आहे की आपण यात लक्ष घालावं. हा दुष्काळी तालुका आहे, ही क वर्ग नगरपालिका आहे. क वर्ग नगरपालिका म्हणजे ग्रामपंचायत लेवलचीच आहे आणि ज्याला पंधरा आणि वीस हजार टॅक्स होतो त्याला दोन दोन अडीच अडीच लाख टॅक्स तुम्ही लावले तर हा अन्यायकारक टॅक्स आहे. जिजिया करापेक्षाही मोठा हा टॅक्स आहे. म्हणून यात अतिशय योग्य पद्धतीने कलेक्टर साहेबांनी निर्णय घ्यावा आणि जनतेला यातून या कराच्या तडाख्यातून मुक्त करावं ही आमची विनंती. आणि म्हणून आज उद्या जत बंद आहे आणि सर्वसामान्य नव्हे संपूर्ण व्यापारी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, सर्वांच्याच वरती हा भुर्दंड आहे. आणि त्यामुळं एकदा नाही दहा वेळाला विचार करून आता जे तुम्ही टॅक्सेस वाढवलेत ते टॅक्स योग्य पद्धतीने घेऊन कमी करावे ही आमची विनंती.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.